वाढीव घरपट्टी विरोधात जिजाऊ चॅरिटेबल संस्था आक्रमक, मिरजेत महापालिकेला निवेदन. घरपट्टी वाढवू नये अन्यथा जनआंदोलन उभारू. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या माध्यमातून महापालिकेच्या क्षेत्रातील घरपट्टीमध्ये मोठी वाढ करण्यात येत असल्याची माहिती मिळाल्यावर मिरजेतील जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्ट संस्था आक्रमक झाली आहे. यासाठी मिरजेतील महापालिका कार्यालयात घरपट्टीत कोणतीही वाढ करू नये यासाठी सदरचे निवेदन देण्यात आले. यापूर्वी घराच्या रहिवासी वापर असलेल्या क्षेत्रालाच घरपट्टी आकारणी होत होती, पण आता इथून पुढे शौचालय, पॅसेज, स्वच्छतागृह यालाही कर आकारणी होत आहे. ही होणारी वाढ अन्यायकारक असून नागरिकांना यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक भुर्दंड सोसावा लागणार आहे. या माध्यमातून महापालिकेला शहरी उत्पन्नात मोठी वाढ होणार असली तरी या व्यतिरिक्त उत्पन्नाचे अनेक साधने महापालिकेस उपलब्ध होऊ शकतात. तरी नागरिकांवर अशा प्रकारचा नाहक कराचा बोजा न देता भविष्यात नागरिकांचा रोष वाढू न देण्यासाठी आवश्यक प्रयत्न करावा आणि सदरची घरपट्टीमधील होत असलेली अतिरिक्त वाढ थांबवावी असे निवेदन जिजाऊ चॅरिटेबल संस्थेकडून मिरज महापालिकेत देण्यात आले आहे. यावेळी अध्यक्ष धनंजय भिसे, मनोज कांबळे, जावेद शिकलगार, धनंजय हलकर हे उपस्थित होते. तर या निवेदनाचा विचार न झाल्यास महापालिकेस जन आंदोलनास सामोरे जावेल असा इशाराही यावेळी देण्यात आला.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये या वर्षीपासून येणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये आतापासून एक सर्वेक्षण चालू केलेलं आहे घरपट्टीचं. तर त्या घरपट्टीच्या माध्यमातून, सर्वेक्षणाच्या माध्यमातून महापालिकेचं उत्पन्न वाढावं ह्यासाठी येणाऱ्या ह्या बजेटमध्ये येणाऱ्या ह्या आता बिलामधून घरपट्टी वाढवण्यात येणार आहे. त्याच घरपट्टी फक्त न वाढवता घरपट्टी बरोबरच आपण जे स्वच्छतागृह वापरतोय, शौचालय वापरतोय, त्याच्यामध्ये पण त्यांनी इन्क्लूड केलेलं आहे आणि त्याचीसुद्धा येणाऱ्या काळामध्ये आता आपल्याला भरपट्टीचा भुर्दंड पडणार आहे. मला महापालिकेला या माध्यमातून जिजाऊ चॅरिटेबल संस्था यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला घरपट्टी वाढवायची असेल तर या वर्षी न वाढवता एक थोडे दिवस थांबावे. त्याचबरोबर ह्या घरपट्टीमध्ये आपण रिकामी जागा, त्याचबरोबर शौचालय, स्वच्छतागृह हे जे काय त्याच्यामध्ये इन्क्लूड करून घरपट्टी तुम्ही वाढवणार आहे, ह्याची घरपट्टी तुम्ही ताबडतोब न घेता हे रद्द करणे, हा जो निकाल हे काय जे काय तुम्ही प्रस्ताव दाखल केला आहे हा रद्द करण्यात यावा आणि ही घरपट्टी न वाढवता जी पहिल्यापासून ज्या पद्धतीने घरपट्टी तुम्ही घेताय तीच घरपट्टी घेण्यात यावी. अन्यथा जे काय आता जे काय नागरिक आहे यांच्यामध्ये असंतोषाचं वातावरण महापालिकेच्या माध्यमातून होऊ शकतं. त्याचं कारण पण तसंच आहे, कारण घरपट्टी आपण ज्या पद्धतीने भरतोय त्या पद्धतीने ज्या सुखसोयी, ज्या सुविधा आहेत त्या सुविधा कुठल्याही आपल्याला महापालिकेच्या माध्यमातून मिळत नाहीत. त्याचबरोबर महापालिकेला पण मी हे सांगू इच्छितो की आपल्याला जर उत्पन्न जर वाढवायचं असेल तर मिरज शहरामध्ये असे किती, मिरज शहरामध्ये, सांगली शहरामध्ये असे कितीतरी इतर आपण सोयी उपलब्ध करू शकता ज्या माध्यमातून आपण महापालिकेचं उत्पन्न वाढवू शकता. तर मी आपल्या सर्वांना विनंती करतो आयुक्त साहेबांना की आपण येणारी घरपट्टी जी काही वाढवत आहात ती ताबडतोब रद्द करण्यात यावी.